अमळनेरमधील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अनिल शिंदेंच्या प्रचारार्थ सुप्रसिद्ध सिने अभिनेते किरण माने यांच्या सतरा रोजी सायंकाळी पाच वाजता साने गुरुजी विद्या मंदिर, धुळे रोड येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर शिंदे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केले आहे. सिने अभिनेते किरण माने हे प्रसिद्ध मराठी कलाकार असून महाविकास आघाडीचे नेते आहेत. अनेक दिवस गुलदस्त्यात ठेवलेला सूतगिरणीचा महाघोटाळा मंत्री अनिल पाटील यांनी बाहेर काढताच चौधरी बंधूंची जणू काही दातखिळच बसली असून आरोप होऊन पाच दिवस उलटले असताना उत्तर काही सुचत नसल्याचा आरोप माजी नगरसेवक प्रताप शिंपी यांनी केला आहे. खरोखरच चौधरी बंधूंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी भूमिपुत्र अनिलदादा पाटील यांचे आवाहन स्वीकारून उत्तर देण्यासाठी चौकात यावे असे आवाहन देखील शिंपी यांनी दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की महायुतीच्या मेळाव्यात दिनांक अकरा रोजी भूमिपुत्र अनिलदादा पाटील यांनी चौधरी बंधूंचा सूतगिरणीचा महाघोटाळा बाहेर काढून चौधरी बंधूंनी शासकीय भाग भांडवल पोटी आलेले अठरा कोटी वीस लाख पंचवीस हजार कसे लंपास केलेत याचा संपूर्ण लेखाजोखा पुराव्यानिशी चित्रफीत दाखवत चौधरी बंधूंचा काळा कारनामा जनतेसमोर आणला होता आणि खोटं असेल तर चौकात येऊन उत्तर द्या असे आवाहन देखील केले होते. ही चित्रफीत सोशल मीडियावर संपूर्ण मतदारसंघात व्हायरल होऊन सर्वत्र या कारनाम्याची चर्चा झाली. जणू काही चौधरी बंधूंचे खरे रूपच जनतेसमोर आले. यावर चौधरी बंधूंना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता सुरुवातीला आम्हीही त्यांचे घोटाळे बाहेर काढू असे बालिशपणाचे उत्तर दिले होते आणि हे उत्तर समाधानकारक नसल्याने शासनाचे पैसे कुठेही गेले नसून दोन दिवसात पुराव्यानिशी उत्तर देऊ असे सांगून वेळ मारून नेली होती. त्यानंतर या संदर्भात अनेक वृत्तपत्रात ठळक बातम्या प्रकाशित झाल्या. सोशल मीडियावर देखील याची खूप चर्चा झाली. एवढेच नव्हे तर गावात व ग्रामीण भागात एका ग्रुपकडून या घोटाळ्याचे फलकही लागून गावोगावी पत्रकं देखील वाटली गेली. मात्र एवढे आरोप होत असताना आणि आरोप होऊन पाच दिवस उलटले असताना चौधरी बंधूंना याचे उत्तर काही सुचत नसल्याने या घोटाळ्यावर शिक्कामोर्तब झाल्याचे स्पष्ट असून निवडणुकीनंतर मंत्री अनिलदादा पाटील शासनाच्या वतीने याचा हिशोब तर नक्कीच घेणार आहेत. आपल्या घोटाळ्यापासून जनतेचे लक्ष विचलित करण्यासाठी मंत्री अनिल पाटील यांच्यावर कितीही लहान मोठे आरोप केलेत तरी जनता विश्वास ठेवणार नसल्याचे शिंपी यांनी म्हटले आहे. गेल्या दहा वर्षात आजी माजी आमदारांनी अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केले. मात्र यंदा बळीराजा त्यांना त्यांची योग्य ती जागा दाखवून देणार असल्याचा विश्वास प्राध्यापक सुभाष पाटील जिभाऊ यांनी केला आहे.
महाविकास आघाडी सत्तेत आल्यास तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करणार असून नियमित शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन सूट देणार आहे. तसेच शेतकऱ्यांना हमीभाव मिळवून देऊन पीक विम्यातील जाचक अटी काढून सुलभ योजना तयार करणार असल्याचे जाहीरनाम्यात नमूद केले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला शेतकऱ्यांसह जनतेचा मोठा प्रतिसाद राज्यभरातून लाभत आहे. अमळनेर तालुक्यात गेल्या दहा वर्षात अस्मानी सुलतानी संकटांनी थैमान घातले, मात्र शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे ह्या लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले नाही. माजी आमदार शिरीष चौधरी हे पाच वर्ष बेपत्ता होते आणि मंत्री महोदय यांनी जाणून बुजून शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केले. शेतकऱ्यांवर आपत्ती आलेली असताना त्यांना मदत न करणाऱ्या आजी माजींचे पुनर्वसन आता शेतकरी राजा करणार असल्याचे प्राध्यापक सुभाष जिभाऊ यांनी सांगत डॉक्टर अनिल शिंदे भरघोस मतांनी विजयी होणार असल्याचे सांगितले आहे. अमळनेर विधानसभा निवडणुकीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने आपला अधिकृत पाठिंबा अपक्ष उमेदवार शिरीष हिरालाल चौधरी यांना जाहीर केला आहे. पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रदीप किरण पाटील यांचा उमेदवारी अर्ज त्रुटीमुळे फेटाळल्याने पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार आणि लोकनेते बच्चूभाऊ कडू व छत्रपती संभाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेण्यात आला आहे. प्रहार जनशक्तीचे युवक तालुका प्रमुख रवींद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली व शेतकरी आघाडी, युवक आघाडी आणि अन्य घटकांच्या प्रमुखांच्या सल्ल्यानुसार एकमताने शिरीषदादा चौधरी यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. यावेळी शेतकरी संघटना, जनशक्ती पक्ष आणि अपंग क्रांती संघटना या सर्व प्रहार जनशक्ती पक्षाच्या अंगीकृत संघटनांनीही शिरीषदादा चौधरी यांना पाठिंबा दिला. या महत्त्वपूर्ण वेळी शेतकरी संघटनेचे प्रदीप बोरसे, राजेंद्र पाटील, शिवाजी पाटील, जनशक्ती पक्षाचे रवींद्र पाटील, प्रमोद पाटील, प्रदीप गोसावी, विपुल पाटील, भिकन पाटील, फारुख शेख तसेच अपंग क्रांती संघटनेचे योगेश पवार, अशोक ठाकरे, साहेबराव महाजन, हमीद खाटीक, मधुकर पाटील, योगेश पाटील, रंजू जैन हे मान्यवर उपस्थित होते. अमळनेर शहर आणि मतदारसंघात केलेले विकासाचे भरीव कार्य आणि सर्व जाती धर्मियांना दिलेले प्रेम आणि न्याय यामुळे श्री सो क्ष कासार समाज पंचमंडळ आणि संपूर्ण समाजाने महायुतीचे उमेदवार मंत्री अनिल भाईदास पाटील यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला असून या संदर्भात लेखी पत्र त्यांनी मंत्री पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. विकासाच्या मुद्द्यावर आमचा संपूर्ण समाज अनिल पाटील यांच्या पाठीशी असून ते प्रचंड मतांनी निवडून येण्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्ष दीपक वसंतराव कासार, उपाध्यक्ष सुभाष सोमेश्वर डिमके, सचिव प्रकाश रघुनाथ सोनार यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.
अमळनेर शहरातील मंगळग्रह सेवा संस्थेने अत्यंत शुभदिन असलेल्या त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त श्री तुलसी विवाह महासोहळ्याची परंपरा सुरू केली आहे. त्या अनुषंगाने पंधरा रोजी श्री मंगळग्रह मंदिरात श्री तुलसी विवाह महासोहळा विधिवतरित्या व अत्यंत जल्लोषात साजरा झाला. प्रारंभी वरराजा भगवान श्री विष्णू व वधुराणी माता श्री तुलसी यांच्या प्रतिकात्मक मूर्ती विराजमान असलेला रथ तसेच श्री मंगळदेव ग्रहाची उत्सव मूर्ती असलेल्या पालखीची मंदिर परिसरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी हजारो भाविकांनी जल्लोषपूर्ण नृत्यासह मंत्रघोष करीत आनंद व्यक्त केला. या महासोहळ्याचे doctor Rakesh Sharma, Pramod Patil, Gaurav Deore, Ambadas Deore, doctor Anand Joshi, Anil Thakur, doctor Bhupendra Mahale, doctor Rajesh Vishwasrao Patil, Kumar Kadlak, प्राध्यापक पराग पाटील, अशोक ब्रह्मेचा हे सपत्नीक पूजेचे मानकरी होते. मंगलाष्टके होऊन विधिवतरित्या विवाह सोहळा पार पडला. या प्रसंगी सप्तरंगाची आतिषबाजी करण्यात आली. स्वाती चौधरी यांनी वधुराणी श्री तुलसीदेवी यांच्या मूर्तीवर आकर्षक असा साजशृंगार केला. वरवधूच्या मामांची भूमिका महेश कोठावदे व रवींद्र बोरसे यांनी निभावली. या महासोहळ्याप्रसंगी मेघा बारी, खुशी पाटील, नंदिनी पाटील, चैताली पाटील यांनी पुष्पवृष्टी व अक्षता वाटप केले. विवाह महासोहळ्यानंतर सुमारे हजारो भाविकांनी पारंपरिक अस्सल महाराष्ट्रीयन विशेष महाप्रसादाचा आस्वाद घेतला. विशेष म्हणजे पुणे येथील ख्यातनाम वेंकीज कंपनीतर्फे गावरान तुपातील बालुशाहीचे सोमवार व मंगळवारी प्रसाद स्वरूप वाटप केले. मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे उपस्थितांना मतदान जनजागृतीपर शपथही अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी या प्रसंगी देवविली. यावेळी शहरातील विविध समाज मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकारी, महिला मंडळाच्या अध्यक्ष व पदाधिकारी, पत्रकार संघटनेचे पदाधिकारी तसेच पंचक्रोशीतील असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांच्यासह संस्थानाचे पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर दिगंबर महाले यांनी सूत्रसंचालन केले तर आभार प्रकाश मेखा यांनी मानले. स्वार्थ आणि परमार्थ या दोन मार्गांचा संगम म्हणजे जग. यात जास्त संख्या स्वार्थी लोकांची आहे, जे आपला देह आणि आपल्या कुटुंबाचे पोषण करण्यातच धन्यता मानत आहेत. त्याच्यासाठी कुटुंब आणि पोट भरणे हे जगाचे मूलभूत नियम आहेत. त्यातलेच आपले स्वयंघोषित भूमिपुत्र, त्यांचे एकच सूत्र स्व स्वार्थ हाच परमार्थ, याचा भांडाफोड केला आहे त्यांचे दोन दशकांचे साथीदार आणि साक्षीदार प्रफुल्ल पाटील यांनी. त्यांचे अनुभव कार्यकर्ते आणि जनतेच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्यासारखेच.
कोरोना महामारीच्या काळात चौधरी बंधूंनी रेमडेसिवीर उपलब्ध करून दिले. त्यामुळे कोणाची आई, कोणाचे वडील, कोणाचा भाऊ, कोणाची भाऊजई, कोणाचा नवरा, कोणाची बायको, कोणाची बहीण तर कोणाचे पाहुणे, कोणाचे ना कोणाचे तरी जवळचे व लांबचे नातेवाईकही वाचले. तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्याही लाटेत का बिळात घुसून बसले होते याचे उत्तर जनतेला द्यावे असा कठोराघात प्रफुल्ल पाटील यांनी घालत जनतेला पडलेले काही प्रश्न उपस्थित केले असून त्याची उत्तरे मंत्री महोदयांनी जाहीर मंचावरून द्यावीत त्यासाठी हा अट्टहास. आपण पाच वर्ष कार्यकर्ता ओळखला नाही, समाज ओळखला नाही आणि ऐन निवडणुकीच्या वेळी तुम्हाला पुळका सुटला आहे. तुमचे प्रेम पुतना मावशीसारखे आणि किती बेगडी आहे. आपणास लोकांच्या समोर जाण्यास का लाज वाटत आहे हे आम्ही, तुम्ही आणि जनताही जाणून आहे. चौधरी बंधूंची बरोबरी करू शकत नाहीत म्हणून तुम्ही नाहक बदनामी करत आहात. ही जनता जनार्दन आहे, ती सुज्ञ आहे. तुम्ही कितीही अवडंबर माजवला तरी जनता माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. ही मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेघ. तुम्ही राष्ट्रीय संपत्ती असलेल्या गौण खनिजाचे निस्सारण केले. तुम्ही भूमातेचे वस्त्रहरण करत तिला ओरबाडले. शासनाला तुम्ही चुना लावला. आपला करोडो रुपयांचा घोटाळा समोर येईल म्हणून तुम्ही दुसऱ्यांवर चिखलफेक करत आहात का? अहो, हिंमत असेल तर बरोबरी करा, बदनाम्या का करताय? चौधरी बंधूंची सूतगिरणी आहे, तेथेच आहे आणि राहीलही. याचा निर्वाळा त्यांनी वेळोवेळी केला आहे. त्याही पुढे जाऊन मतदारसंघाच्या चारही कोपऱ्यांना त्यांची उद्योगधंदे आणण्याची तयारी आहे. पण ज्याची तुम्ही लयलूट केली त्या राष्ट्रीय संपत्तीचे परत निर्माण करू शकणार आहात का? ते लोकांच्या समोर जाऊन सांगा ना. आपण कॅबिनेट मंत्री होतात. नव्वद कोटी सूतगिरणीला मंजूर होते. तुम्हीच हे पैसे थांबवल्याचे पत्रकार परिषदेत जाहीररित्या सांगितले. यावरून आपण किती निर्दयी आहात आणि आपणास जनतेचा, सुशिक्षित बेरोजगारांचा किती कळवळा आहे याची प्रचिती आणि अनुभूती अमळनेर मतदारसंघाला आलेली आहे. सूतगिरणी अनुभवी लोकांच्या हातात चालवायला देणे म्हणजे घोटाळा होत नाही. महाराष्ट्रातील अनेक सूतगिरण्या अनुभवी चालवत आहेत. धुळ्याच्या जवाहर सूतगिरणीचे उदाहरण समोर आहे. रोजगार निर्मितीच्या चांगल्या कामात तुम्ही खोळंबा का घातला? मग स्वतः तरी किती हातांना काम दिले, किती उद्योगधंदे आणले ते तरी लोकांना सांगा. अहो, चौधरी बंधू हे पहिल्या आणि दुसऱ्या कोरोना लाटेत तुमच्यासारखे बिळात घुसून बसले नाहीत. कोणत्याही पदावर नसताना त्यांनी लोकांची जबाबदारी स्वीकारली. स्वतःचा जीव जोखमीत घालत सामाजिक बांधिलकी जोपासत रेमडेसिवीर तर उपलब्ध करून दिलेच, पण ते तेवढ्यावर थांबले नाहीत. त्यांनी स्वखर्चाने पदरमोड करत गावागावात धुरळणी, फवारणी आणि सॅनिटायझेशन केले. आणि तुम्ही दलाल गोदी मीडियाला हाताशी घेऊन रेशनवाल्यांना धमकावत दानशूरांकडून मदत घेऊन कोरोना काळात स्वतःच्या नावाने मदत केल्याचा अवडंबर माजवला, हे सर्वज्ञात आहे.
तुम्ही पाच वर्षात एकदाही जनता दरबार म्हणजे आमसभा का भरवली नाही? तुम्ही गावात आणि शहरात एकही जाहीर सभा का घेतली नाही? तुम्हाला का अटकाव होत आहे? तुम्हाला जनता प्रश्न का विचारत आहे? तुम्ही जर लोकाभिमुख कामे केली असती तर जनतेने तुमची अडवणूक नक्कीच केली नसती, तुम्हाला डोक्यावर घेतले असते. चौधरी बंधू गावागावात आणि चौका चौकात सभा घेत आहेत. हिंमत असेल तर तुम्हीही सभा घेऊन दाखवाच. वीस वर्षांपासून आम्ही आमच्या गटातून तुम्हाला प्रतिनिधित्व देत आहोत. सांगा, तुम्ही भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणता कार्यकर्ता मोठा केला? कोणाचे राजकीय पुनर्वसन तुम्ही केले? पक्ष संघटन वाढवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले? अहो, स्वतःच्या घरात लाभाची सर्व पदे तुम्ही घातली, पक्ष वाढवला नाही. आपण भाजपमध्ये आणि राष्ट्रवादीतही पक्षाचे नुकसान केले, कार्यकर्त्यांचे खच्चीकरण केले. आम्ही तुमची नस ना नस ओळखून आहोत. पाच वर्षात आपण पंचवीसशे कोटी रुपयांचा निधी आणल्याचा आव आणला, पण आपण कधीच भाजपच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याकडून नारळ वाढवून घेतला नाही. त्यामुळेच विकासाचा शाश्वत चेहरा असलेल्या शिरीषदादांसोबत आहोत. तुमच्यासोबत शरीराने सक्रिय असलेल्या कार्यकर्त्यांनीही सावध पावित्रा घ्यावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. अमळनेर शहरातील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आयोजित श्री तुलसी विवाह महासोहळ्याच्या पूर्वसंध्येला चौदा रोजी संध्याकाळी मंगळग्रह मंदिरात हळदी व संगीत संध्या कार्यक्रम उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी स्वाती महाले, विशाखा चौधरी, स्वाती चौधरी, योगिता साबळे, प्रियंका पवार यांनी श्री विष्णूजी आणि श्री तुलसी मातेच्या प्रतिकात्मक मूर्तीला हळद लावली. प्रसाद भंडारी, जयंतराव वैद्य, तुषार दीक्षित, गणेश जोशी, शुभम वैष्णव, मंदार कुलकर्णी, वैभव लोकांशी यांनी पौरोहित्य केले. दरम्यान उपस्थित महिलांनी पारंपरिक नृत्यकलेसह सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्यांना मुंबई येथील निशा मोकल यांच्या फिमेल ऑर्केस्ट्राची साथ लाभली. यावेळी शहरातील विविध महिला मंडळाच्या अध्यक्षा व पदाधिकारी तसेच सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थित सर्व महिलांनी मतदान करण्याची सामूहिक शपथ घेतली.